श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये. जन्मेजया, ज्या वेळेला सगळ्या देवांनी आपापली शक्ती एकत्र केली तेव्हा त्या शक्तीचं एक अलौकिक महालक्ष्मीच्या रूपात प्रागट्य झालं. जेव्हा ही शक्ती प्रगट झाली तेव्हा सगळ्या देवांनी आदिमाया आदिशक्तीचं स्तवन केलं, प्रार्थना केली की आम्हाला महिषासुराच्या त्रासातून मुक्त कर. त्यावेळेला त्या जगदंबेने एक अशी दिव्य गर्जना केली. त्या गर्जनेने सगळ्या दैत्यांमध्ये कोलाहल माजला. बातमी महिषासुरापर्यंत गेली. महिषासुराने आपल्या मंत्र्यांना, हा आवाज कुठून येतोय, हा आवाज कोण करतोय, त्याला पकडून माझ्यासमोर घेऊन या अशी आज्ञा केल्यावरती मंत्री त्या जगदंबेसमोर येऊन उभे राहिले. मंत्र्यांनी जगदंबेला बघितलं, नमस्कार केला आणि मंत्र्यांनी जगदंबेला प्रार्थना केली की अशा अशा प्रकारचे आमचे महाराज आहेत, आपण त्यांच्या भेटीला चलावं किंवा मग ते तुमच्या भेटीला इथे यायला तयार आहेत. त्यांना बघून जगदंबा म्हणाली, मंत्रिवर्य सुराणां वै जननीं विद्धि मां किल महालक्ष्मीमिति ख्यातां सर्वदैत्यनिषूदिनीं. हे महामंत्री, मी सर्व देवांची जन्मदात्री आहे. माझं नाव महालक्ष्मी आहे. मीच एकूण एक दैत्यांचा संहार करणारी आहे. दानवाधिपतीने देवांना यज्ञ भागापासून वंचित करून दुःखात लोटलंय. या कारणामुळे त्या सर्वांनी महिषासुराचा वध करण्यासाठी मला प्रार्थना केली आहे. मी त्याच हेतूने सेना आदी काहीही बरोबर न घेता एकटीच आली आहे.
बुद्धिमान सचिवा, तू माझा योग्य तो मान राखून सौजन्यपूर्वक वर्तन केलं म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. जर तू असा वागला नसता तर मी याच क्षणी तुला काळाग्नीसारख्या दृष्टिक्षेपानेच जाळून टाकला असता. पण असं पहा की गोड बोलणं कुणाला बरं आवडणार नाही. तू मला प्रार्थना केली, तू मला विनंती केली, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तू महिषाजवळ जा, आपलं सर्व संभाषण त्याच्या कानावर घाल. आणखी असंही सांग की अरे पाप्या, जर तुला जिवंत राहावं असं वाटत असेल तर ताबडतोब पाताळाकडे चालता हो. जर तो असा वागला नाही तर त्या दुष्टाला युद्धात मी मारल्याशिवाय राहणार नाही. माझ्या बाणांनी त्याला छिन्न विच्छिन्न करून यमाकडे पाठवून देईल. मी खरोखर दयाळूपणे सांगते की अरे मूर्खा, अजून वेळ गेली नाही, तोवर पाताळात जा आणि देवांना स्वर्गाचं राज्य देऊन टाक. जोपर्यंत माझे बाण भात्यातच आहे तोपर्यंत तू पृथ्वी सोडून पाताळाकडे निघून जा. आणि हो, त्याला म्हणा, जर तुला खरंच युद्धाची खुमखुमी असेल तर आपले सर्व वीर घेऊन तात्काळ इथे ये. मी सर्वांना एकसाथ परलोकामध्ये पाठवून देते. अरे मूर्खा, मी तुझ्यापेक्षाही बलिष्ठ अशा असुरांना यापूर्वी अनेकदा युगायुगांमध्ये ठार केलं आहे, तसं तुलाही मी ठार करेन. अरे कामांधा, माझ्याशी युद्ध कर आणि माझ्या हाताची शस्त्र कारणी लागू दे. तुला स्त्री वाचून कोणी मारू शकणार नाही, या कारणामुळे तू देवांचा छळ मांडला. पण दुष्टा, ब्रह्म्याच्या वराचा गर्व न करता त्याचं पालन कर. मी स्त्रीचे रूप घेऊन जी इथे तुला मारण्यासाठी आली आहे त्यामागचे कारण ओळख. जर जगायचं असेल तर स्वर्गाचे राज्य सोडून नागलोक पाताळ लोकात जा, नाही तर आणखीन कुठेही जा, पण स्वर्ग सोड. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया, देवीचं सर्व म्हणणं ऐकून घेतल्यानंतर सामर्थ्यवान पण चतुर्मंत्री जगदंबेला म्हणू लागला, हे देवी, तू मदोन्मत्त होऊन अशा प्रकारे बोलत आहेस, पण असे लक्षात घे की तू एक स्त्री आहेस आणि दैत्यपती वीर आहेत, तर तुम्हा दोघात युद्ध कसं होऊ शकेल? मला तरी ही गोष्ट अगदीच अशक्य वाटतीये. एकतर तू एकाकी आहेस, शिवाय बाला आणि नुकतीच वयात आलेली अशी कोमला, तर महिष वज्रशरीरी आणि धिप्पाड असा आहे, तेव्हा तुम्हा दोघात युद्ध ते कसं होणार? शिवाय त्याच्याजवळ हत्ती, घोडे, रथ, पायदळ असे विविध शस्त्रधारी प्रचंड सैन्य आहे. तेव्हा हे सुंदरी, जसा एखादा हत्ती मालती पुष्प सहज तुडवून चोळामोळा करून टाकतो, त्याप्रमाणे तुझं युद्धात नाश झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला किती वेळ लागेल? आता यापेक्षाही कठोर शब्द जर मी वापरले तर ते शृंगारशास्त्राच्या विरुद्ध ठरतील, म्हणून रसहानी होण्याच्या आशंकेने मी अधिक उणे बोलू इच्छित नाही. आमचे महाराज देवांचे वैरी आहेत हे अगदी सत्य आहे, पण ते तुझे भक्त आहेत यासाठी तू त्यांच्या बाबतीत सामोपचाराचे बोलणे करावे हेच योग्य राहील असं मला वाटतंय. पण असे जर न करता तू मात्र गर्वयुक्त होऊन आणि आपल्या रूपाच्या अभिमानापोटी जे काही उद्धटपणाने बोलली आहेस त्या कारणाने मी तुला आताच माझ्या बाणांनी मारलं असतं. पण अडचण अशी आहे की माझे स्वामी तुझ्यावर आसक्त झालेत, त्यांच्यासाठी तुला चार गोष्टी सांगाव्या वाटतात. अगे विशालाक्षी, राज्य आणि सर्वधन तुझंच आहे ना, कारण महिषच तुझा दास व्हायला उत्सुक आहे. तेव्हा तू मृत्यूकडे नेणारा आपला राग सोडून दे आणि माझ्या स्वामींच्या अधीन हो. हे सुहासिनी, मी तुझ्या पाया पडून विनंती करतो की तू आमच्या महाराजांची पट्टराणी हो. त्यामुळे त्रैलोक्याचे वैभव आणि संसारातील सर्व प्रकारची सुख क्षणार्धात तुझ्या पायाशी लोळण घेतील. हे सगळं ऐकलं आणि जगन्माता जगदंबा म्हणाली, हे मंत्री, खरोखरच तुझ्या वाक्चातुर्याचा विचार करून मी शास्त्रविहित असे काही एक तुला सांगणार आहे, ते तू ऐकून घे. मी तुझ्या बोलण्यावर विचार करून पाहिला तेव्हा मला असं आढळलं की तू महिषाचा मुख्य प्रधान असल्यामुळे तुझा पराक्रम आणि अक्कल या दोन्ही गोष्टी पशुसारख्याच झाल्या आहेत आणि ज्याचे मंत्री तुझ्यासारखे आहेत त्याची बुद्धीसुद्धा तशीच चालणार. विधात्याने तुमची जोडी अगदी अनुरूप अशी बनवली आहे, यात अजिबात शंका नाही. मूर्खा, तू मला मघाशी स्त्री स्वभावाची असे जे म्हणालास त्या अगोदर विचार केला नाहीस. आता मी पुरुष नाही ही गोष्ट खरी आहे, परंतु त्या परमपुरुषाचीच स्त्री वेशधारिणी अशी प्रतिमा आहे. तुझ्या धन्यानी पूर्वी ब्रह्मदेवाची प्रार्थना करून स्त्रीच्या हातून मरण यावं असे मागून घेतले आहे, तेव्हा तो अतिमूर्ख आणि वीररसाचा अज्ञानी आहे. कारण मला सांग ना की स्त्रीच्या हातून मरण येणं ही गोष्ट वीर पुरुषाला दुःखदायक नाहीये का? उलट एखाद्या लंपट नपुसकाला मात्र त्याचा संतोष वाटेल. आता तुझ्या धन्याने मात्र आपल्या बुद्धीप्रमाणे स्त्रीच्या हातून मरण मागितलंय, त्याप्रमाणे मी हे स्त्रीचं रूप घेऊन ते कार्य पार पाडण्यासाठी आले आहे. तेव्हा तुझ्या अप्रमाण बोलण्याला भ्यायचं काय कारण आहे मला?
जेव्हा नशीब प्रतिकूल असतं तेव्हा गवताची काडीसुद्धा वज्रासारखी होते आणि नशीब अनुकूल झालं की मग त्यावेळेला वज्रसुद्धा जणू कापसाप्रमाणे मृदू बनतं. फार प्रचंड सैन्य असलं किंवा एखादा भक्कम असा विशाल किल्ला आसरा घ्यायला असला तरी मृत्यू जवळ येऊन ठेपतो, तेव्हा ते सैन्य, तो किल्ला काय उपयोगाचा. जेव्हा जीव देहाशी जोडला जातो तेव्हाच काळ त्याचे सुख दुःख मरण हे निश्चित करतो. ब्रह्मा आदी करून देवांचा जन्म विनाश सुद्धा जिथे निश्चित लिहिला आहे तिथे तुझ्यासारख्या प्रत्येकाची गती तशीच होणार. यात आणखी विचारतो कसला काय? जो स्वतःच मृत्यूच्या अधीन आहे त्याच्या म्हणजे ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे गर्विष्ठपणाने जो मी अमर आहे असं समजतो तो मूर्खा माझी परममूर्ख नाही का? तर तू आता तुझ्या राजाकडे जाऊन त्याला आपलं सर्व संभाषण सांग, मग तो जशी तुला आज्ञा करील तसं तू कर. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना म्हणतीये, जर जिवंत राहायचं असेल तर पाताळात निघून जा आणि इंद्राला स्वर्गाचं राज्य दे, देवांना यज्ञाचा हवीर भाग दे. अशा प्रकारे ती जगदंबा वारंवार त्या मंत्र्याला सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी म्हणती, जन्मेजया, ती जगदंबा म्हणते, जर त्या दुरात्म्याचा वेगळा काही विचार असेल तर मग माझ्याबरोबर युद्ध करून मृत्यूला मिठी मारण्यास तयार राहा, हा माझा निरोप दे. जर तो असं समजत असेल की विष्णू सकट सर्व देवांना त्याने युद्धात पळवून लावलं आहे तर त्याचे त्यात काहीच कर्तृत्व नसून केवळ प्रजापतीचा वर आणि दैव हेच त्याच्या मागचं खरं कारण आहे. महर्षी व्यास म्हणतायत, असं देवीचं बोलणं ऐकल्यानंतर तो दानव विचारात पडला. त्याला प्रश्न पडला की आता काय करावं, युद्ध करावं की परतून राजाकडे जावं? राजाने तर कामासक्त होऊन विवाहाच्या हेतूने मला इथे पाठवलाय, आता कार्य न करता परत जावं जावं तरी कसं? पण हिच्याशी युद्ध न करता परत जाणं हेच मला उचित वाटतंय. अर्थात माघारी जाऊन राजाला सर्व वस्तुस्थिती सांगितली पाहिजे, कारण आपला राजा बुद्धिमान आहे, शिवाय आपला स्वामी आहे. त्यामुळे सर्व मंत्र्यांशी चर्चा करून जे करायचं तो ते नक्की करील. त्यामुळे हिच्याबरोबर युद्ध करण्यात अर्थ नाही. शिवाय जय झाला किंवा पराभव झाला तरी राजाला ती गोष्ट आवडणार नाही. जर या स्त्रीकडून मी मारला गेलो तर, किंवा ही माझ्या हातून मारली गेली तर, या दोन्ही गोष्टीमध्ये राजा नाराजच होणार आहे. अर्थात माघारी जाऊन राजाला सर्व परिस्थिती निवेदन करावी, नंतर घडेल ते घडो.
महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, राजा असा विचार करून तो शहाणा मंत्री मागे फिरला. मग तो राजाजवळ गेला, नमस्कार करून तो सगळ्या गोष्टी सांगू लागला. महाराज, ती त्रैलोक्य सुंदरी सिंहावर बसलेली आहे, तिने अठरा हातांमध्ये उत्तम उत्तम शस्त्रास्त्र धारण केलेली आहे. मी तिला खूप सांगितलं, खूप सुचवलं, हे भामिनी तू महिष महाराजांचा स्वीकार कर, त्यामुळे तू त्रैलोक्याधिपतीची प्रियतम अशी पट्टराणी होशील, यात शंका बाळगू नकोस, तोही तुला वश होऊन राहील, तू सुद्धा चिरकाळपर्यंत त्रैलोक्याचं राज्य उपभोगशील. सगळं सांगितलं. तू तिन्ही लोकांमधली सर्वश्रेष्ठ सौभाग्यवती होशील. मी सगळं सांगितलं, पण ती सुलोचना उपहासाने हसली महाराज, आणि मोठ्या ताठ्यातच बोलली की तो तुझा राजा एका म्हशीपासून जन्मलेला आहे, म्हणूनच नीच असा एक पशु आहे, त्यामुळे मी देवांच्या भल्यासाठी देवीपुढे त्याचा बळीच देणार आहे. अरे, एखाद्या रेड्याला पती म्हणून स्वीकारील एवढी मूर्ख स्त्री या जगात कोण असेल, आणि माझ्यासारखी स्त्री पशुचा स्वीकार कसा काय करेल? म्हैस ही शिंगांनी युक्त असते, म्हणून ती सुद्धा शिंगवाल्या रेड्याशी हंबरून रममाण होते, पण त्याच्याशी लग्न करण्याएवढी मी मूर्ख नाही. अरे दुष्टा, मी तर त्या देवांचा वैरी असलेल्या राक्षसाला युद्धात ठार करण्यासाठी आले. त्याला जर जगायची इच्छा असेल तर त्यांनी पाताळात पलायन करावं, हे उत्तम. अशा प्रकारे महाराज तिने तुम्हाला निरोप दिलाय. असं तिचं उर्मटपणाचं बोलणं ऐकल्यावर मग मी पुढे काय करणार होतो विचार करून परत आलो. त्यावेळेला मी जर युद्ध केलं असतं तर रसभंग झाला असता असं मला वाटलं, म्हणून मी फार उत्साह न दाखवता मागे आलो. महाराज, ती भामिनी सामर्थ्यामुळे फार उन्मत्त झाली हो, त्यामुळे पुढे भविष्यात काय वाढवून ठेवलं आहे हे नाही सांगता येणार, काय माहिती. तरीही जे व्हायचं असेल ते झाल्याशिवाय राहणार नाही, आणि आपण आमचे प्रभू असल्यामुळे जो आदेश द्याल तोच आम्ही पाळणार. पण या विषयात कोणताही निर्णय घेणे हे फारच दुर्घट काम आहे. म्हणूनच युद्ध करावं की पळून पाताळात जावं हे ठरवण्याचा माझा अधिकार नाही, हे माझ्या अधिकारात सुद्धा नाही. आपण जो निर्णय घ्याल तोच योग्य असेल. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, जेव्हा मंत्र्यांनी असा सल्ला दिला त्यावेळेला महिषांनी काय केलं आणि काय घटना घडल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.